नमस्कार मंडळी, माझं नाव Shridhar Gosavi. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मी आता गावी आहे. आता गावी जातो आहे. आता गाडीची पासिंग आहे आज. वाजलेत 9:45 आणि निघालो आहे मी. नाश्ता वगैरे केला, आता निघालो आहे. आता माझं नक्की नाही की तिथनंच मुंबईला जाऊ, गाडी दापोली ठेवायचा विचार चालला आहे. लवकर जर कॅम्प झाला तर इथे आणून ठेवीन, कारण गाडी मुंबईत घेऊन जाणार नाही. गाडी मार्चच्या आसपास घेऊन जाईन मुंबईला. बघतो आज कॅम्प कसं, सर्व गाडीची RC वगैरे जमा करायला लागणार ना, त्याच्यामुळे बोललो परत पकडला बिकडला तर त्यांची जशी रिसीट मिळते, पण कशाला माझा लायसन पण जमा केला आहे. बोललो कशाला रिस्क घ्यायची, आरामात जायचं. आता मी जाईन नंतर, कधी येईन ना तेव्हाच घेऊन जाईन गाडीला. बघू आता कसा काय प्लॅनिंग ठरतो आहे. दापोलीत तर जाऊ दे, अजून दापोलीत पोचलो नाही मी, अजून घरात आहे. 10 वाजता बोलवलं होतं, 9:45 झाले, तर आता निघतो. जरा जातोच, 10:30 तरी होतीलच कॅम्पला पोचेपर्यंत. चला मग. असा आहे आमचा रस्ता, एकदम खडखडा. मुंबईतनं गाडी बनवून आणली होती, एकदम चांगली होती, आवाज बिवाज यायचा नाही गाडीचा. पण आता गाडीचा एकदम खटाऱ्यासारखा आवाज यायला लागलाय. मुंबईतनं घेऊन आलो, हे बघा एकदम पूर्ण रस्ता खराब आहे, सगळीकडनं आवाज यायला लागला गाडीचा, सगळे स्क्रू ढिल्ले झालेत. हा आमच्या गावावाडीत रोड जातो. आता जातो बनवचे स्टॉप लेफ्ट मारून दापोली रोडला निघेल. चला, हे चिखलगाव लोकमान्य टिळकांचा इकडे गाव चिखलगाव. माझ्या समोर चालत आहे लाल परी, कोकणची राणी लाल परी, दापोली. Fitness certificate. आता दापोली मार्केटमध्ये ते एक दवाखान्यातून फिटनेस सर्टिफिकेट घेतला, ते लायसन्ससाठी लागणार होता, ते घेऊन आता निघालो आहे ऑफिसमध्ये. तिथून जाणार RTO ऑफिसमध्ये. चला बघूया.
आलो आहे RTO ऑफिसमध्ये, भरपूर लाईन आहे आणि सगळ्यात लास्ट वरती मीच आहे वाटतं, सेकंड लास्ट. आत्ता डॉक्युमेंट्स वगैरे जमा झालेत RTO ऑफिसमध्ये. पाठच्या साईडला RTO office आहे तिकडे. आणि गाडी वगैरे आणली आहे, गाडीचे चेसिस वगैरे झालं आहे काढून, ट्रायलला जायचं आहे. हे आमचं दापोलीत गाडी तिकडे उभी ठेवले. गाड्याचे पासिंग चालू झाले. लार घोडा लाईनीत लावले. मोठ्या गाड्यांचे पण पासिंग आहे, नवीन व्हेकलचे पण पासिंग आहे, जुन्या गाड्यांचे पण पासिंग आहे. आज यांना परत पाठवत आहेत कारण त्यांचा चेसिस नंबर पूर्ण पुसून गेला आहे, मिटून गेला आहे. त्याच्यानंतर त्यांना प्रोसेस करायला सांगितलं आहे. बिचाऱ्यांचं मन नाराज झाला, बोलतात नवीन कुठे घ्यायची, हेच करायला आलो, निघाले. तर बघू मला काय बोलतायत, कारण माझ्या गाडीला पहिलेच 25 वर्ष झाले, आता परत 30पर्यंत पासिंग करून घ्यायचे. माझ्या गाडीचे पासिंग झाले, मॅडमने सांगितलं, चेक केलं पण हेडलाईट वगैरे, हेडलाईट चेक केला, इंडिकेटर चेक केले, चेसिस नंबर चेक केला. आता जातोय हेवी व्हेकलच्या लायसन्ससाठी ट्रायल द्यायला. पाठी आझाद मैदान आहे माझ्या तिकडे, बघूया तिथे काय होतंय. तिकडे जायचं आहे टेस्ट ट्रायलला. तो तिकडे ट्रक उभा आहे, तिकडे ट्रक उभा ठेवला आहे, तिकडे जायचं आहे, बघूया. अशा प्रकारे ट्रायल होतं तिथं. आर्ट काढून दाखवायचं आहे. बाईकचं ट्रायल आहे ते, कारच्या पण आहेत, बाईकचे पण आहेत. लायसन्ससाठी पण अप्लाय करू शकतो, म्हणजे लायसन्ससाठी पण आहे तिकडे. आणि माझी ट्रायल त्या गाडीवर होणार आहे, बघूया. हा पूर्ण आहे दापोली आझाद मैदान. पहिले इकडे वडाप लागायची त्या साईडला, दाभोळ दापोली दाभोळ दापोली वडाप असायची, आता वडाप दिसतच नाही, तर पब्लिक पण नाही राहिलाय ना.
आता मी गाडी चालवत आहे ट्रायलची. स्कूलवर ते सर आहेत, ते गाडी चालवल्यावर खुश झाले, मोठी गाडी चालवल्यावर डायरेक्ट. मग त्यांनी ते बोलले आता फोर व्हीलर पण आतमध्ये लाव आता RTO ऑफिसमध्ये पार्किंग कर. त्यांच्याकडेच म्हणजे लायसन वगैरे पहिला काढला होता, हेवीसाठी पण त्यांच्याकडेच अप्लाय केला. असं RTO ऑफिसमध्ये तिकडे ऑफिस आहे. चला, अशी होती माझी आजची हेवी लायसनची ट्रेनिंग. तीनच जण होतो आम्ही हेवी लायसनसाठी. आझाद मैदानात, या मैदानात आझाद मैदान आहे तिथे झाली ट्रायल. पुन्हा त्या 2 वाजले मला ट्रायलसाठी, सकाळी आलो इथे, पुन्हा ट्रायलसाठी 2 वाजून गेले. हा ट्रक इथं पार्किंग केला मी, हा बघा इथं पार्किंग करून ठेवायला सांगितलं. चला मग आता RTO कंपाऊंडमध्ये जातोय. हा RTO compound आहे इथे. आता कॅम्प संपलाय आणि दोन्ही याच्यामध्ये म्हणजे झाले माझे पासिंग झाले आहेत. आता मी जातोय, मी इथूनच आता मुंबईला निघणार होतो बाईक घेऊन, पण आता घरी जाऊन ती काल हे घेतलं होतं आपलं मच्छी, ती सुकवून ती पिशवी घरीच राहिली. आता परत ते 16-17 किलोमीटर घरी जाणार आणि ती मच्छी घेऊन परत 3 वाजता निघेन तिथून घरातून. आता बघी किती वाजता पोचतंय त्याच्यावर आहे. गाडी इकडे लावली आहेत, लावली आहे मी आता. दापोलीतनं बरोबर अर्धा तास इथं घरी आलो, 2:30 वाजलेत. आता जातो फ्रेश होताना लगेच निघतो मुंबईत जायला. परत रिटर्न आलो नसतो, कारण काल मच्छी घेतली होती ना, ते इथंच विसरून गेलो. आणि ते भाव आहे चुलत, त्याचा लायसन आला होता पोस्टाने, तो दापोलीतलं आहे भाऊ म्हणून, म्हणजे इथलाच आहे तो, दापोलीत राहतो. तो आला होता जरा इकडे कामासाठी, मग त्यालाच फोन करून सांगितलं की तू तिकडनं घेऊन ये दाभोळवरून. त्याने दाभोळवरनं आणला नाही, दुकानाकडे दिला मला त्याने, तो घेतला, त्याला मुंबईत देईन तो लायसन. आणि मी पण आता ते मच्छीची पिशवी घेतो आणि निघतो मुंबईत. गाडीनेच जातो, प्लॅन कॅन्सल झाला, गाडी गावीच ठेवणार होतो, बोललो घेऊन जातो, बरं मुंबईत लागते ना गाडी, त्याच्यामुळे घेऊन जातो. आज लवकर काम झाला. चला तो फ्रेश झालो, जेवलो वगैरे आणि आता परत निघतोय. आता वाजले 3:30 संध्याकाळचे.
जाईपर्यंत मला वाटतं 10-11 वाजतीलच. 10-11 पण नाही, 12 वाजतीलच, कारण मी एकदम स्लो जाणार आहे. हळूहळू हळूहळू आपला रस्ता कापायचा. बघूया कसा जातोय एकदम हळूहळू. चला, ते तुम्हाला दाखवतच राहीन. तर मस्त एक किक मारायचा आणि आपला चालू वाट पकडायची. असं वाटतं इथं गावी आलं राहायलाच वाटतंय, पण जायचं आहे, काम आहे, उद्या कामाला जायचं आहे. आज सुट्टी मारली. चला, पोचलोय केळसकर नाक्याला. बरोबर 4 वाजलेत मला. आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे तिकडे. RTO camp होता सकाळी आझाद मैदानात. हा आहे केळसकर नाका दापोलीतला. चला, ते पोचलोय 4 वाजता. आता माझा पुढचा प्रवास बाकी आहे भरपूर. दापोलीत पेट्रोल टाकला तर जाताना टोटल 600 रुपयाचा, नाही 500 रुपयाचा पेट्रोल टाकला. काल मुंबईतनं पनवेलला 500 टाकला होता. गाडी पूर्ण घरपर्यंत आली, प्लस दापोलीत आली आणि मग दापोली येऊन परत घरी गेली मग आणि परत आली. म्हणजे असा ॲव्हरेज आहे गाडीचा हो, सांगायचा मतलब हेच आहे. चला मी निघतो, दापोली आता सोडतोय. आता वाजलेत 4:30, नाही 4:20 झाले, 4:20, 4:20 झालेत. आता मी दापोली सोडतो. चला हळूहळूच जाणार आहे. नशीब मावशी तोंडाला रुमाल बांधून घेतला, नाही तर पूर्ण धूळ गेली असती नाका तोंडात आतमध्ये. पाणी शिंपतोय बघा आहे हा आपला कारभार हो. आता पाणी शिंपतोय. पाणी कसं असं फवार दिला पाहिजे ना, हा एकाच जागी टाकत चाललाय पाणी. हा नाक्यावरती राईट मारला की खेड आहे, लेफ्ट साईडला महाड मंडणगड. आपण लेफ्ट मारून मुंबईच्या रस्त्याने जाणार आहोत इकडे. आता मी पोचलो मंडणगड रोड, मंडणगडलाच 7 किलोमीटर आतमध्ये लेफ्ट साईडला मंडणगड आहे, हे बघा. आणि मी जाणार आहे महाड राईट मारून, आणि हा येतो दापोली खेड रोड असं आहे.
दोन डोंगरांच्या मध्ये एकदम मस्त नदी वाहते. नदी नाही, हा धरण आहे. परवाच्या व्हिडिओमध्ये जो धरण दाखवलेलं ना, त्या धरणाचंच पाणी हा. आणि परवा नाही, काल सकाळी सकाळी होतो मी 8च्या दरम्यान इथे ना. भरपूर थंडी होती. आता जाताना काय एवढी थंडी नाही, मध्ये मध्ये असं गारवा लागतोय, पण आता काय एवढी नाही थंडी. आता बघूया पुढे लागायला चालू होईल थंडी. भरपूर चांगला रस्ता बनवला आहे तसा त्या मानाने. आता मी उभा आहे आंबेत ब्रिजवरती. काल सकाळी इथं पूर्ण धुका होता. मागच्या व्हिडिओमध्येच असे दाखवलेलं आहे, पूर्ण धुका होता, काय दिसत नव्हता इथे. आता पूर्ण क्लिअर दिसतंय, नदी दिसते, तिथं बोटी वगैरे ते दिसतात. काल काहीच दिसत नव्हतं सकाळी सकाळी आणि भरपूर थंडी होती. आता पण मध्ये मध्ये गारवा लागायला चालू झालाय. हे बघा, पूर्ण क्लीन नदी दिसते. काल पूर्ण धुकाने भरला होता. या साईडला बघा, पलीकडे ह्या साईडला पण. 5:45 झालेत आणि मी आता आंबेत ब्रिजवरती आहे. दापोलीतनं 4:20च्या आसपास निघालो होतो. पेट्रोल पंपाला 4:20ला होतो. आत्ता 5:45 बरोबर झालेत. आंबेत सोडल्यानंतर हा बोर्ड लागतोय एक, आडगाव चौपाटी, दिवेआगर आणि ह्या साईडला म्हसळा. म्हसळा रोड इकडे जातो आणि इकडे गोरेगाव, लेनेरे, आपला इकडचा गोरेगाव आणि मुंबईचा नाही. आता इथपर्यंत पोचलोय. तर वाजले आता 6:05. इथून आंबेत ब्रिजपासून इथे यायला. आंबेत ब्रिजला किती वाजता होतो काय आठवत नाही, पण इथं 6:05ला पोचलोय. आता आलोय गोरेगाव बस स्थानक. आता इथून पुढे लेनेरे 3 किलोमीटर असं आहे. आता पोचलो मी लेनेरेला. हा पाठी ब्रिज आहे, ब्रिज खालून मी राईट लेफ्ट मारला आणि राईटला गेल्यावर मुंबई गोवा हायवे लागतो, आपला मुंबई गोवा हायवे. आणि राईटला गेल्यावर ते खेड वगैरे असं करत खेड, चिपळूण, संगमेश्वर, आणि मी जातोय लेफ्ट मारून आपल्या मुंबई हायवेला, म्हणजे मुंबई साईडला चाललोय मी. आता लेनेरेला पोचलो.
6:20ला लेण्याला पोचलोय मी. बघू मुंबईला किती वाजता पोचतो. तो समोर जो गेट आहे तो आपल्या स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार आहे. लास्ट टाइम आपण इथूनच गेलो होतो. लास्टच्या जे रायगडची व्हिडिओ टाकलेली आहे ते इथूनच आपण लेप मारून गेलो होतो गावातून. आता मी पोचलो माणगावला. माणगावला भरपूर ट्रॅफिक आहे. मी आता इंदापूर सोडला आहे, आता सोडला, 2-3 मिनटं झाले असेल आणि तो थांबलो. आता पनवेल आहे इथून. पनवेल 89 किलोमीटर आहे, पेण 58 किलोमीटर, नवी मुंबई 104 किलोमीटर. म्हणजे अजून एवढा रस्ता कापायचा आहे. चाललोय हळूहळू. आता वाजले तिथं मी इंदापूरला 7:05 झाले, इंदापूरला पोचलोय. इंदापूर सोडलाच आहे आता, पुढे जरा थांबलो. अजून चाय वगैरे पुढे जाऊन बघतो, कुठं टपरी वगैरे भेटते तर चाय नाश्ता करतो आणि आपला परत आपला चालू रस्ता पकडायचा. आज काय मध्ये पनवेल वगैरे जाऊन थांबणार नाही. परवा कसा गोरेगावच्या पनवेलला आलो, पनवेलवरनं सकाळी निघालो, पण आता डायरेक्ट मी गोरेगावला जाणार आहे घरी. थोडा उशीर जाणार आहे कारण पनवेलवरनं 1.5-2 तास जातीलच पुढं, ट्रॅफिक वगैरे मिळालं तर, नाही तर लवकर निघेन, लवकर पोचू पण शकतो, सांगता येत नाही, ट्रॅफिकवरती आहे सर्व. आता माणगावला ट्रॅफिक होता म्हणून थोडा उशीर झाला. माणगाव इंदापूरला थोडा ट्रॅफिक होता. ठीक आहे, थंडी काय एवढी नाही, मध्ये मध्ये थंडी लागते, मध्ये मध्ये नाही, पण सकाळसारखी एवढी थंडी नाही आता. चला, चहा प्यायला थांबलोय इथे यांच्या इकडे, ते या टपरीवर दुकानात. आता बहुतेक वडकळच्या मागे, हा वडकळचा ब्रिज आता चालू आहे, वडकळच्या मागे. बघू जरा तेवढा गाडीला पण आराम भेटेल ना. गाडी लावली तिकडे आणि नाश्ता करते. आमलेट पाव सांगितलंय, आमलेट पाव खाऊ, परत रस्ता पकडायचा. त्याला थंडी लागते वाटतं, झोपलाय बिचारा. आता आमलेट पाव बनवलाय, खातो जरा आणि निघतो पुढं.
नाश्ता वगैरे झाला, आता निघालोय. आता इथून 1.5 तास, 2.5 तास दाखवतोय गोरेगाव. 110 किलोमीटर आहे. आणि आता वाजलेत किती? 8:20. चला निघतो मी. 8:20 झालेत. बघू किती वाजता पोचतोय घरी. गाडी तयार झाली. <clears throat> चला मग, आता पोचलोय मी आरे रोडला. 10:45 झाले इथं पोचेपर्यंत. फिल्टरपाडा सोडून थांबलोय जरा, फोन आला होता म्हणून. फायनली पोचलो मी गोरेगावला. 11:10 झाले. गाडी पार्किंगला लावली इकडे. आता जातोय घरी. चला.
No.
काय
Bye.
तुझं नाव काय आहे? आणि इकडे इकडे. मी 11:15ला घरी पोचलो आणि आज सकाळी जो घरातनं बाहेर पडलो आहे तर आत्ता रात्री डायरेक्ट आता मुंबईला 11:15पर्यंत मी घरी आलो. आणि दुपारी फक्त अर्धा तास घरी गेलो असेल वनवशीत, तिथून जेवून निघालो तो डायरेक्ट मुंबई. सकाळी RTOला गेलो, RTOचं काम झाला आणि आता मी आलो मुंबईला. ना दीदी, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय बाय कर, बाय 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 बाय. अशा प्रकारे आज होता माझा बाईकने प्रवास गाव ते मुंबई. जरा पाठ वगैरे दुखायला लागले, आता मग झोपणार उद्या सकाळी कामावर आहे ना. Bye.
Bye. Good night.
Good night.
Bye.
मी पकडतो.
हा पप्पा आहे ते मी ते पप्पा आहे. हा.
झाला.
चल मी बाय.
Bye bye.